फौजी आकांक्षा मोरे हिच्या स्वागतासाठी जांभळेवाडी व परिसरातून जल्लोषात भव्य स्वागत आणि मिरवणूक काढण्यात आली. खडतर परिश्रम, जिद्द व चिकाटीच्या जोरावर सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये कुमारी आकांक्षा बाळू मोरे हिने C R P F constable या पदाला गवसणी घालून आई वडिलांच्या स्वप्नांना बळ दिले. सध्या तिने केरळ येथील पॅरिंगमन सेंटरमध्ये अकरा महिन्याचे देशपातळीवरील लढवय्या युद्धाचे प्रशिक्षण पूर्ण केले. आर्मीमधील महत्त्वाचा टप्पा पूर्ण करून प्रशिक्षणानंतर प्रथमच ती आपल्या मायभूमीत परतल्याने तिच्या स्वागतासाठी कुटुंबीय व गावकऱ्यांनी फटाके व ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात भव्य मिरवणूक काढली. यावेळी घरोघरी महिलांनी तिचे कौतुक करत औक्षण केले. यावेळी सैनिक भरतीसाठी युवतींना प्रेरणा व प्रोत्साहन मिळावे यासाठी गावकऱ्यांनी काढलेल्या मिरवणुकीचे विभाग व सर्व स्तरातून कौतुक केले. मिरवणुकीत तिच्या जल्लोषी केलेल्या स्वागताने फौजी आकांक्षा भारावून गेल्याचे दिसून आले. यावेळी सातारा जिल्हा आजी माजी पॅरामिलिटरी सैनिक संघ व विविध मान्यवरांच्या वतीने आकांक्षा मोरे हिला सन्मान चिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन तिचा सन्मान केला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत फौजी आकांक्षाचे कौतुकही केले.
या ठिकाणी सर्वजण जमला, विशेष करून पॅरा पॅरामिलिटरी जिल्हा संघटना, आपल्या गावचे सरपंच मोहन वाघमळे, तंटामुक्त अध्यक्ष विजय वाघमळे, त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि किडगावचे सरपंच इंद्र ढेंबरे, आमच्या बंधूंचे पत्रकार बाळू मोरेंचे सर्व मित्र पैठवणे आणि जांभळेवाडी गावातील सर्व महिला आणि पुरुष या सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आकांक्षाचं टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करावे अशी सर्वांना विनंती करतो. यानंतर मी इंद्र ढेंबरे यांना विनंती करतो की पुढील कार्यक्रमास त्यांनी सुरुवात करावी.
आपण धरातलावर उतरवण्यासाठी आता आपण वेस्ट बंगालमध्ये इथं दोनशे बत्तीस बटालियनमध्ये आता तिचं स्थलांतरण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी ती सेवेवर रुजू होणार आहे. आणि आता इथून पुढं जे देशामध्ये दंगे होतात, पूरग्रस्त एरिया असेल किंवा महिलांच्या ज्या ज्या ठिकाणी दंगली होतील त्या महिलांचा दंगल रोख रोखण्यासाठी महिलांचाच उपयोग केला जातो. आणि आमच्या सी आर पी एफ मध्ये आता.
हे जा की बाबा, जा पुढे.
ओके, चला.
जा.
हम्म, जावा पुढं आता बावळाय एका हातात द्या. पुढं सरा, पुढं सरा. जयंती वहिनी पुढं एकदम सरा की उषा येते तिकडं सरा एकदम. वहिनी तुम्ही सरा पुढं. ठीक आहे, पुढं.